शहरातल्या दोन खाजगी शिक्षण संस्थेने शिक्षिका सुरेखा नांद्रे उर्फ सुरेखा ठाकरे यांना पदावरून कमी केले होते. संस्थाचालकांच्या अन्यायकारक निर्णयाविरोधात गेल्या 18 वर्षापासून अन्यायग्रस्त शिक्षिका जिल्हा परिषद शिक्षण विभागाचा उंबरठा झिजवत आहे. परंतु अद्यापपर्यंत संबंधित शिक्षिकेला कुठलाच न्याय मिळाला नसल्याने संतप्त झालेल्या अन्यायग्रस्त शिक्षिका सुरेखा नांद्रे यांनी जिल्हा परिषद शिक्षण विभागाच्या प्राथमिक शिक्षणाधिकाऱ्यांच्या दालनात जात अन्यायाबाबत जाब विचारला आहे. न्याय न मिळाल्यास 26 जानेवारीला आत्मदहन करण्याचा इशारा देखील संबंधित शिक्षिकेने दिला आहे. यावेळी अन्याय झालेल्या शिक्षिकेने अन्यायाचा पाढा वाचताना त्यांना चांगलेच अश्रू अनावर झाले होते. झालेल्या अन्यायाच्या बाबत सुरेखा नांद्रे उर्फ सुरेखा ठाकरे यांनी न्यायालयात देखील धाव घेतली होती. न्यायालयाने देखील संबंधित शिक्षिकेच्या बाजूने निकाल देत समायोजन करण्याचे आदेश दिले होते. तत्कालीन शिक्षण मंत्री यांनी देखील शिक्षण विभागाला संबंधित शिक्षिकेला रुजू करण्याचे आदेश दिले होते. शिक्षण उपसंचालकांसह शिक्षणाधिकाऱ्यांनी देखील संबंधित संस्थाचालकाला अन्यायग्रस्त शिक्षिकेचे समायोजन करण्याचे आदेश दिले होते. मात्र अद्यापपर्यंत देखील संबंधित संस्थाचालकाने अन्यायग्रस्त शिक्षिकेला रुजू करून घेतले नाही. शिक्षणाधिकाऱ्यांच्या आदेशाला देखील संबंधित संस्थाचालक जुमानत नसल्याचा प्रकार समोर आला आहे. त्यामुळे या मुजोर संस्थाचालकावर शिक्षण विभागाचे काहीच नियंत्रण नाही का, असा संतप्त सवाल शिक्षिका सुरेखा नांद्रे उर्फ सुरेखा ठाकरे यांनी उपस्थित करत न्याय न मिळाल्यास 26 जानेवारीला आत्मदहन करण्याचा इशारा दिला आहे.
सर, मी सुरेखा बिला ठाकरे, सौ सुरेखा अशोक नांद्रे, गेल्या 18 ते 19 वर्षापासून संस्थाचालकांनी या भारताची भविष्यकाळ घडवणाऱ्या शिक्षिकेला बेकायदेशीर कमी केलं. माझ्यावर खोटे गुन्हे दाखल केले. कोर्टाने माझी निर्दोष मुक्तता केले असताना पब्लिक एज्युकेशन प्राथमिक शाळेने मला बेकायदेशीर कमी करत केले. माझी न्यायप्रविष्ट बाब चालू असताना, सदर न्यायप्रविष्ट बाब चालू असताना संस्था चालकांनी राष्ट्रमाता जिजाऊ सेवाभावी संस्था संजय भामरे यांना संस्था हस्तांतर केली. शाळा न्यायाधिकरण नाशिक कोर्ट यांना नोटिसा बजावल्या. त्याच्यानंतर मला डेप्युटी डायरेक्टर यांनी 23 जानेवारी 2013ला प्रतिनियुक्ती संस्थेवर मला रुजू केलं. हस्तांतर परिसंस्थेवर मला रुजू केलं. हस्तांतर परिसंस्थेवर मी 23 जानेवारी 2018ला मी नियुक्ती झाली. पुन्हा संजय भामरे यांनी मला शासनाची कोणतीही परवानगी न घेता मला बेकायदेशीर कमी केलं. माझ्यावर अन्याय हा 18 वर्षापासून असताना मी सदर एज्युकेशन विभागात आंदोलनं उपोषणं केले. यांनीही मला आदांतरित निर्णय दिला. शेवटी माननीय बच्चू कडू शिक्षण मंत्री साहेबांनी मला निर्णय दिला की मूळ आस्थापनेवर शाळेत हजर व्हा. मूळ आस्थापनेवर हजर व्हायला गेले असता संजय भामरे यांनी महाराष्ट्र शासनाच्या विरुद्ध कोर्टात गेले. पुन्हा कोर्टाने आत्ता मला निर्णय असा दिलेला आहे की तुम्ही सदर डॉक्युमेंट द्या. संस्था चालकांनी सदर कागदपत्र दिले नाही. तो निर्णयाला घेऊन मी गेल्या 3 महिन्यापासून धुळे एज्युकेशन विभाग नाशिक यांच्याकडे महाराष्ट्र सेवा शर्ती नियमावली 26(2)(3)ची कर्मचारी आहे. मी हस्तांतर प्रति संस्थेकडून मी आलेली आहे. जर चेअरमन, शैक्षणिक संस्था चालक जर मला समायोजन करून घेत नसतील, मी वारंवार समायोजन करायला गेले तर त्यांनी मला केल्या समायोजन करून घेतलं नाही तर वारंवार माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी साहेबांनाही मी भेटली, शिक्षणाधिकाऱ्यांना भेटली, माननीय डेप्युटी डायरेक्टरांना भेटली. हे उडवाउडवीचं उत्तर देतात की तुमची 19 वर्षाची सेवा कंटिन्यू करा. 19 वर्षाच्या सेवेचा काहीही संबंध नाही. 2013ला मी संस्थेत रुजू होऊन 5 वर्ष मी शासनाचा पगार घेतला. प्रतिनियुक्तीच्या संस्थाचालकांनी जर कमी केलं, शिक्षणाधिकाऱ्यांच्या सांगण्यावरून जर ते घेत नसेल तर ते शाळेची मान्यता काढावी. त्या बंडखोर संस्थाचालकांना कुठेतरी एज्युकेशन डिपार्टमेंटने धडा शिकवावा आणि मला न्याय द्यावा. जिल्हा परिषदमध्ये माझं समायोजन करावं. जर माझं समायोजन होत नसेल तर 75व्या अमृत महोत्सवी भारताचा भविष्यकाळ घडवणारी इमानदार, प्रामाणिक, सत्यनिष्ठ शिक्षिका भारताचा झेंडा घेऊन.
Bureau report, Maza Maharashtra News, Dhule.